हातकणंगले बसस्थानकासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कोल्हापूर-सांगली महामार्गाच्या रखडलेल्या कामाबाबत राज्य सरकारच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. रखडलेले काम तात्काळ पूर्ण करावे, शेतकऱ्यांना जमिनीचा चौपट मोबदला द्यावा, तसेच शक्तीपीठ महामार्गाचा प्रस्ताव कायमस्वरूपी रद्द करावा अशा मागण्या करण्यात आल्या. हा महामार्ग वर्षानुवर्षे अपूर्ण असून त्यामुळे अपघात, वाहतूक कोंडी, धूळ प्रदूषण यांसारख्या समस्या वाढल्या आहेत. शिवाय भूसंपादनानंतरही अनेक शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला नाही. शक्तीपीठ महामार्गाच्या प्रस्तावामुळे पर्यावरण आणि ग्रामीण जीवनमान धोक्यात येणार असल्याने त्यालाही तीव्र विरोध दर्शवण्यात आला आहे. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनात माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, युवा सेना पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.